हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुप्त वारसा. पुण्यातल्या एका जुन्या वाड्यात कुलकर्णी कुटुंब राहत होतं. घर मोठं, प्रतिष्ठा मोठी, पण मागच्या काही वर्षात आर्थिक ओढाताण सुरू झाली होती. दादा शंकरराव कुलकर्णी यांच्या निधनानंतर मुलं सतीश, अमोल आणि मुलगी रेवती सगळेच वेगवेगळ्या मार्गाने स्थिरावले होते. पण घराचं मूळ आर्थिक रहस्य कुणालाच ठाऊक नव्हतं. एके दिवशी अमोलला वकिलांकडून एक विचित्र पत्र आलं. त्यात परदेशातल्या स्वित्झर्लंड बँक खात्याचा उल्लेख होता. या खात्यात प्रचंड संपत्ती आहे, पण खात्याचं नाव आदम जॉन्सन असं आहे, असं त्यात स्पष्ट लिहिलेलं होतं. अमोल चक्रावला. आपल्या घराशी या नावाचा काय संबंध? रेवतीला अटारीत शोध घेताना वडिलांची डायरी मिळाली. त्यात काही परदेशी ठिकाणांचे पत्ते, तारखा आणि काही गूढ वाक्यं लिहिलेली होती. आपल्या घराचं खरं रक्षण तिथे दडलं आहे, पण नाव वेगळं आहे. रेवतीने ती पाने वाचून सतीशला दाखवली. दोघेही हबकले. सतीश म्हणाला, हे जर खरं असेल तर बाबा कुणाकडून तरी हे खाते लपवून ठेवत होते. पण कोण आदम जॉन्सन? काही दिवसांनी पुण्यात एक अनोळखा माणूस आलाय अशी बातमी मिळाली. त्याचं नाव नेमकं तेच, आदम जॉन्सन. तो थेट कुलकर्णी वाड्यात आला. मी इकडे माझ्या कुटुंबाला शोधायला आलोय, त्याने तुटक मराठीत सांगितलं. कुटुंबातील सगळे थबकले. रेवतीने विचारलं, तुम्हाला आमच्या घराशी काय संबंध? त्यावर आदम शांतपणे म्हणाला, मी तुमच्या वडिलांचा मुलगा आहे. सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आदमने कागदपत्रं दाखवली. त्यात शंकररावांनी परदेशात असताना केलेल्या एका विवाहाची नोंद होती. त्या विवाहातून जन्मलेला मुलगा म्हणजे आदम. शंकरराव भारतात परत आल्यावर हा अध्याय गुप्त ठेवला. पण त्याने आपल्या पहिल्या मुलासाठी गुप्त खाते उघडलं आणि त्याच्या नावावर मालमत्ता ठेवली. रेवती रडत म्हणाली. म्हणजे बाबांनी आपल्यापासून सत्य लपवलं होतं? सतीश आणि अमोलला हे मान्यच नव्हतं. ही फसवणूक आहे, कुणीतरी बनावट माणूस आपल्यावर दावा करतोय. पण वकिलांनी दाखवलेली कागदपत्रं खरी होती. बँकेचे रेकॉर्डही खरे होते. कुटुंबात वाद सुरू झाले. वारस कोणाचा? सत्य कोणतं?
आदम मात्र शांतपणे म्हणाला, "मला संपत्ती नको. मला फक्त माझ्या वडिलांचं नातं मान्य करून द्या." रेवतीने डायरीतल्या शेवटच्या पानावर लिहिलेलं वाक्य वाचलं. "माझी दोन्ही घरं एकत्र येतील, तेव्हाच हा वारसा पूर्ण होईल." त्या वाक्याचा अर्थ स्पष्ट झाला. शंकररावांचं खरं स्वप्न संपत्ती लपवण्याचं नव्हतं, तर दोन्ही घरं भारतातील आणि परदेशातील एकत्र आणण्याचं होतं. रेवती पुढे आली आणि भावांना म्हणाली, "आपण भांडण नको करायला. आदम आपला भाऊ आहे. आपण त्याला मान्यता देऊया. हीच बाबांची खरी इच्छा होती." शेवटी सगळ्या कागदपत्रांची खात्री करून खाते उघडण्यात आलं. पैसा खूप होता, पण त्या पैशातलं मोठं होतं ते सत्य. कुटुंबातलं हरवलेलं नातं परत मिळणं. आदमनं सगळ्या संपत्तीवर दावा सोडला, फक्त कुटुंबात आपली जागा स्वीकारली. रेवतीच्या डोळ्यात पाणी आलं. आज पहिल्यांदा खरं कुटुंब पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. गुप्त खाते, अनोळखी ओळख आणि दडलेलं सत्य, या सगळ्यांनी घरातले वाद उकरून काढले, पण शेवटी घर एकत्र आलं. शंकररावांचं खरं स्वप्न पूर्ण झालं. वारसा संपत्तीचा नव्हे, तर नात्यांचा होता.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.